चला, आज आपण शिकणार आहोत नोटांचा वापर करून भागाकार करायला. संख्या काय आहे वाचा.
चारशे अठ्ठावीस.
भागिले म्हणजे आपल्याला चारशे अठ्ठावीसचे चार समान भाग करायचे आहे.
चार.
चारशे अठ्ठावीस रुपये मी घेतलेले आहेत. चार शंभराच्या नोटा, दोन दहाच्या नोटा आणि एक आठच्या नोटा, म्हणजे सॉरी एक आठ नोटा, आठ रुपये. बघा, पहिल्यांदा मी काय करणार आहे, चार शतकाचे चार चारचे गठ्ठे करणार आहे. बघा बरं किती गठ्ठे होतील.
एक.
एकच गठ्ठा होईल, बरोबर. आता हे तू वाटले चारचे गठ्ठे करून, एक गठ्ठा संपला वाटून, मग इथं किती येणार?
एक.
एक गठ्ठा झाला एक, म्हणून डोक्यावर लिहायचं एक.
एक. एक.
लिहा. बघा आता हा गठ्ठा बाजूला घेतला आपण, वाटून टाकला, म्हणून इथं वजाबाकी करायची. हे चार बाजूला गेले ना वाटून, वजा किती येणार? किती संपले आपले वाटून?
चार.
चार. मग चार लिहायचे. किती आली वजाबाकी करा. गुड. आता आपल्याला दोन दशक त्याचे चारशे गठ्ठे करायचे होतील का ग?
नाही.
ह्याचे चारशे गठ्ठे होतील? नोटा दोनच आहेत, मग मी काय करणार?
नाही.
नाही करणार. काय करणार?
नाही.
नाही करणार. मग इथं काय येणार बघा, हे दोन आधी लिहा इथं नोटा. आता आपल्याला दोनचे गठ्ठे करायचे आहेत ना, म्हणून झाले का गठ्ठे?
नाही.
एक पण गठ्ठा नाही झाला म्हणून इथं शून्य लिहायचा, आणि इथं गठ्ठा नाही झाला म्हणून इथं पण शून्य लिहायचा. व्हेरी गुड. आता करा वजाबाकी. बरोबर. आता आपल्याला घ्यायचे आहेत हे आठ खाली, एक राहील ना. ज्यावेळेस आपण दोन खाली घेतो तेव्हा अशी बाणाची खूण करायची, आणि जेव्हा आठ खाली घेतो तेव्हा इथं अशी बाणाची खूण करायची. ओके. आता आपली संख्या काय झाली?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस. आता हे अठ्ठावीसचे आपण चार चारचे गठ्ठे करू शकतो की नाही? म्हणा बरं चारचा पाढा.
चार एके चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सम चोवीस, चार सात अठ्ठावीस.
किती झाले बघा, चारा साते, म्हणजे तुम्ही चार चारचे किती करू शकता याच्यात गठ्ठे?
अठ्ठावीस. सात.
सात. Very good. मग इथं किती लिहायचे?
सात.
सात लिहा. हा, आता गठ्ठे केल्यानंतर तुमचे हे सगळे वाटून झाले ना, किती गेले बाजूला? अठ्ठावीस. बरोबर. लिहा इथं.
अठ्ठावीस बाजूला गेले, मग काय करणार? वजाबाकी. बरोबर. किती आलं उत्तर सांगा? वजाबाकीचं उत्तर किती आलं?
शून्य.
शून्य. आणि तुमच्या भागाकाराचं उत्तर किती आलं?
एकशे सात.
एकशे एकशे सात.
सात.
चारशे अठ्ठावीसला चारने भागलं तर तुमचं उत्तर आलं एकशे सात. तुम्ही एकशे सात समान भाग करू शकता. समजलं का भागाकार?
हो.
सोपं आहे ना?
हो.
आता तुम्ही एक करायचं आहे.